नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचे पापड करणार आहोत. बघू शकता तुम्ही किती छान झाले आहे. आणि हे बघा, हे तळल्यानंतर पण किती किती छान फुलली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण करा नक्की. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचे पापड करणार आहोत. त्यासाठी पहा, मी हे दोन प्याला साबुदाणा घेतला आहे आणि हे स्लो टू मीडियम गॅसवरच हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे आणि हा सात आठ मिनटं भाजून घ्यायचा आणि हा असा काळा नाही होऊ द्यायचा, असा फुलू द्यायचा साब साबुदाणा. हा साबुदाणा दीड पाव आहे, दीड पाव. आणि पापड करण्यासाठी पहा, मी बटाटे घेतले आहे दीड किलो. हे कुकरमध्ये एका भांड्यामध्ये शिजवले चांगले आणि खाली बटा डब्याच्या खाली पाणी ठेवलं मी आणि या बटाट्यामध्ये पाणी नाही ठेवलं, पाणी नाहीतर ते त्याची टेस्ट चांगली लागत नाही पापडाची. पाण्यामध्ये ठेवले मी, काढून घेतली आहे मी बघा. आणि आता या किसणीच्या साहाय्याने मी हे किसून घेणार आहे. हा भाजलेला साबुदाणा एकदम गरम न गरम नको, थोडा थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. एकदम गरम नाही टाकायचा, थोडा म्हणजे थंड होऊ द्यायचा. आणि इकडे पहा, चहा पण सुरू आहे, या चहा प्यायला. हे पहा, आपल्या बटाट्याची पेस्ट पहा किती छान बारीक झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे बघा, हे साबुदाणा मी बारीक केला पहा छान, जेवढा बारीक होईल तेवढा बारीक करायचा. आता हा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि हे बघा, थोडेसे मी जिऱ्याची जिरे घेतले, मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घेतले. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
आणि हे लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं लागेल तिखट त्यानुसार घ्या. मी दोन चम्मच टाकली आहे. आता हे सगळं मिक्स करून घे घेते मी. हे पहा, साबुदाणा आणि बटाटे मी छान मिक्स करून घेतले आहे, बघू शकता, तिखट मीठ वगैरे टाकून सगळं. आणि याचे असे छोटे छोटे मी गोळे करून घेतले. आता पहा, मी कुकरमध्ये थोडं पाणी ठेवलं आहे आणि स्टँड ठेवलं आहे, जास्त नाही. आणि आता हे याच्यामध्ये मी टाकून ठेवून घेते. पाणी गेलं नाही पाहिजे. आणि हे झाकून ठेवायचं. कुकर लावून मी थोडं म्हणजे पाच दहा मिनटं पाच मिनटं शिक शिजवून घेते याला. म्हणजे याची चव छान लागते. म्हणजे जो साबुदाणा साबुदाणा आपला शिजला नाही तो या म्हणजे कुकरमध्ये ठेवल्याने शिजला जाते आणि टेस्ट चांगली लागते. हे बघा, कुकरमधून काढल्यानंतर आपलं साबुदाणा आणि बटाट्याचं हे मिश्रण असं झालं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, छान शिजलं. आपण ते भाजतो ना, ते ते थोडं अर्धवटच असते शिजलेलं. आता आपण थोडं कुकरमध्ये शिजवलं तर पूर्ण शिजून जाते ते साबुदाणा. आता आपण याचे गोळे करून घेऊया. बघू शकता तुम्ही, गोळे करून घ्यायचे, गोळे करून घ्यायचे. हे बघा, आपले साबुदाणा आणि बटाट्याचे गोळे करून झाले आहे. आता मी तुम्हाला पापड करून दाखवते बघा. आणि हे शिजवल्यानंतर अजिबात फाटत नाही पापड. आणि आता पा मी हे पुरी यंत्र घेतलं, याच्यावर पन्नी ठेवली आणि शक मी बिलकुल तेल नाही लावलं आहे. तेल आणि आपल्याला एक वर्ष टिकवा लागते तर ते वास येते. थोडंसं शक्यतोवर तूप लावलं तर चालते. हे बघा, हे दोन तीनदा प्रेस करून घ्यायचं आणि साबुदाणा आणि बटाट्याचे गोळे अशा प्रकारे केले मी, बघू शकता तुम्ही. आणि हे झाकून ठेवायचं. आणि आता हे बघा, मी पुरी यंत्र घेतलं आहे, त्याला पन्नी घेतली आणि आता हे इथं ठेवायचं. आणि मी तेल अजिबात नाही लावलं आहे. तेल लावलं तर ते वास येते वर्षभर. थोडंसं वाटतं तूप लावून घ्यायचं, पण मी अजिबात जास्त नाही लावलं आहे. बघू शकता तुम्ही. आता हे प्रेस करायचं, असं दोन तीनदा असं करून घ्यायचं प्रेस. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान पापड झाला आहे. आणि तुम्ही कमी जास्त जास्त जाड पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण करायचं नाही.
पातळ केलं तर तेल लागते आणि जाड केले तर ते चांगले लागत नाही चवीला. बघा, हे असं पातळ करून घ्यायचं आणि अजून एकदा प्रेस करायचं आणि आता बघू शकता तुम्ही. हे बघा. आता असाच एक अजून दुसरा करून घेऊ. आता तुम्हाला दुसरा पण करून दाखवते एक पापड. आता अशा प्रकारे मी माझे सगळे पापड करून घेते. हे पहा, आपले साबुदाणा आणि बटाट्याचे पापड पूर्ण तयार झाले आहे. बघू शकता तुम्ही. दीड पाव साबुदाणा घेतला आणि दीड किलो बटाटे घेतले, तर एवढे झाले पापड, बघू शकता तुम्ही. आणि हे पापड म्हणजे घरातच वाळवायचे फॅनखाली. आता ही एवढी ऊन आहे तर घरातच वाळतात आणि दुसऱ्या दिवशी दहा अकराच्या उन्हामध्ये पण वाळवायचे. तुम्ही पण असे पापड नक्की करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या मला नाही केलं असेल तर सबस्क्राईब, आणि बाजूच्या बेल आयकॉनला पण टच करा. माझे नवीन व्हिडिओ पहिले तुम्हाला येतील. धन्यवाद. त्याचे पापड असे झाले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे तळून घेऊया. तेल मी मा कढई ठेवली, तेल पहा चांगलं तापलं, आपण पापड तळून घेऊया.
हे बघा किती छान फुलला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण असे नक्की करा पापड उपासाला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कशा कसे करता ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण नक्की करा असे पापड. हा किती छान फुलून राहिले. धन्यवाद.